एक मराठा, एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. मनोजदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोजदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मागण्या आमच्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. मागण्या आमच्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आरक्षण आमच्या हक्काचं, आई कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आई कुणाच्या बापाचं. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मनोजदादा तुम आगे.
जरांगे पाटील गेल्या दीड दोन वर्षापासून मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. आज त्यांचा ह्या दीड दोन वर्षातला सातवी सातवी वेळ आहे उपोषणाची आणि चौथा दिवस आहे. अनेक बांधव, एकशे एकोणीस बांधव तिथे उपोषण करत आहेत. आज आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या इटकूरच्या बांधवाची प्रकृती खालावलेल्या, त्याला आयसीयू मध्ये ऍडमिट केले, त्याचे शरीर थंड पडले पूर्ण. शासन काय मराठ्याच्या माणसाची मरायची वाट बघायला का? जर शासन न्याय देणार नसेल तर इथून पुढे जे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल. आज आम्ही मनोजदादाच्या समर्थनात धाराशिव जिल्ह्यातल्या बांधवांनी कलेक्टर ऑफिसच्या कॅबिनमध्ये कोंडून घेतले स्वतःला. जर मनोजदादाच्या उपोषणाची दखल घेतली नाही तर आम्ही यातून बाहेर निघणार नाही, याची दक्षता या शासनानं प्रशासनानं घ्यावी.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, मराठ्याला आरक्षण, मराठ्याला आरक्षण, संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मनोज दादांच्या उपोषणाची दखल न घेणाऱ्या सरकारचं, आमचे माणसं मरत असताना बघणाऱ्या लोकांचा.
लाख मराठा. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. मिळालाच पाहिजे. निषेध असो, निषेध असो. मनोजदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोजदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय, या सरकारचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय. मनोजदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय.
आज आम्ही या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांना न्याय देण्यासाठी बसलो आहे. सरकारला थोडीशी सुद्धा लाज वाटत नाही की बाबा ही माणूस गेली चार दिवस झाला उपाशी आहे, या माणसाबरोबर हजारो शेकडो लोक तिथं उपोषण करत आहेत. साधी शासन वैद्यकीय सुविधा देखील उपलब्ध करू शकत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात. चाललंय तरी काय, याचा निषेध म्हणून आम्ही आज मराठा बांधव धाराशिव येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वतःला बंद खोलीमध्ये कोंडून घेतलेला आहे. जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि स्वतःच आणि लवकरात लवकर घेतला तर स्वतःच्या जीवाचं काय होईल ते आमच्या आम्हाला माहिती.
संघर्ष योद्धा मनोजदादा यांचं हे सातवं उपोषण आहे. या सातवं उपोषणाला आज चार दिवस झालं आणि हे उपोषण थोडं आगळं वेगळं म्हणजे का, तर आज शेकडो कार्यकर्ते दादाबरोबर उपोषणाला बसलेले आहेत. आज चौथा दिवस आहे उपोषणाचा, त्याची तब्येत बिघडली आहे आणि आंदोलनकर्त्याची पण तब्येत बिघडली आहे. तिथं कुठलीही वैद्यकीय सुविधा तिथं उपलब्ध नाही किंवा शासनाने अद्यापपर्यंत त्यांचा कुठला प्रतिनिधी पाठवलेला नाही. जर आमच्या माणसांना जर काही कमी जास्त झालं तर ह्याला जिम्मेदार कोण, असा आमच्या पुढे प्रश्न पडला असताना आम्ही ह्या अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही स्वतः इथं आम्हाला एका खोलीमध्ये कैद करून घेतलंय. आम्ही त्यांना पाच वाजेपर्यंत वेळ देतोय. पाच वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही इथं सामूहिक आत्मदहन करणार आणि ह्याला जिम्मेदार सरकार राहील.
तीन तास किती वेळ झाला कोंडून घेतलं?
आम्ही इथं तीन तास झालं आ- आतमध्ये कोंडून घेतलंय. जर आम्हाला जर आमच्या मागण्या नाहीत मान्य झाल्या किंवा दादांचं उपोषण जर नाही सुटलं, सरकारने नाही सोडलं, तर आम्ही इथं सामूहिक आम्ही इथं आत्मदहन करणार आणि ह्याला जिम्मेदार सरकार राहणार.